नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला बनवून दाखवते मस्त असे साबुदाण्याचे लाल तिखटाचे वडे. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे बघा. इथं हा साबुदाणा मस्त भिजवून घेतला आहे मी. मी तुम्हाला पहिल्यांदा एकदा वडे दाखवलेत, ते मी हिरवी मिरची टाकून केलेले आहेत, पण आता आपण लाल तिखटाचे मस्त कलरफुल वडे बनवणार आहोत. इथं दोन बटाटे घेतले उकडून, शेंगदाण्याचा भाजून शेंगदाणे कूट करून घेतला आहे. इथं लाल तिखट आहे फक्त, हा मसाला वगैरे नाही, नुसती मिरची पावडर आहे. आणि इथं मीठ आणि जिरं आणि आपल्या तळायला तेल लागणार आहे. तर इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे आता मस्त आपलं. आता सगळ्यात आधी आपण इथं हा साबुदाणा घेऊया. मस्त साबुदाणा छान आहे बघा, सकाळी टाकला होता भिजत मी दहा वाजता. यात टाकूया बटाटे. बटाटे हातानेच बारीक करून टाकते मी, उकडलेले आहेत. थोडंसं जिरं टाकते, शेंगदाण्याचा कूट आहे, हे लाल तिखट टाकते. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट तुम्ही टाका, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आणि चवीनुसार मी मीठ घेते. असं मस्त ह्याला एकजीव करून घ्यायचे आपल्याला. आता पीठ माझं आता मळून झालेलं आहे. आपण थोडंसं हाताला तेल लावूया आणि त्याचा गोळा बनवून घेऊया. तिकडे ते अशा पद्धतीने हा छान असा गोळा बनवून घेतला आहे. आता आपलं पीठ छान इथं मळून झालेलं आहे बघा मस्त. आता आपण वडे करायला घेऊया. असे मस्त वडे आता मी बनवून घेते. थोडं हाताला तेल लावून मी वडे बनवते, म्हणजे जे जे करून आपल्या हाताला अजिबात हे बघा चिकटत नाहीये.
अशा पद्धतीने आता मी हे सगळे वडे करून घेते. आता परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिरव्या मिरचीचे जे वडे टाकले त्यात मी असे गोल वडे करून दाखवलेत ना, तसेच आपण आज गोल पण वडे करूया. माझी ती रेसिपी सर्वांना खूप आवडली, म्हटलं आज लाल वडे करून दाखवावीत आपण. असे मस्त लाडूसारखे पण करूयात. तिने मी सगळे वडे मस्त बनवून घेतलेत. आता इथं तेल तापलेलं आहे माझं, लगेचच आपण तेलामध्ये टाकून घेऊया. मस्त वडा बघा लाल छान, लाल तिखटामुळे लाल वडे झालेत आज. मस्त तळून झालाय, काढायला घेते. दुसरा पण लगेच टाकून घेऊया. तेल खूप तापलंय आपलं, थोडा गॅस कमी करते मी. ह्या पद्धतीने आता वडा मस्त झालाय आपला, काढून घेते. आता आपण मस्त हे लाडूसारखे वडे टाकूया. आता असे मस्त आपले हे वडे तळलेत बघा, गोल पण खूप लाडूसारखे दिसतात, बुंदीचे लाडू असे दिसतात. माझी पहिली जी साबुदाण्याची मी वड्याची रेसिपी टाकली, हिरव्या मिरचीचा साबुदाणा वडा, तर त्याला खूप मला चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्यांकडनं. त्यामुळे मी आज निर्णय घेतला की आपण लाल तिखटाचे मस्त त्याच प्रकारचे वडे करून दाखवायचे. मी नवीनच रेसिपी बनवते, एक महिना झाले, मला खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांचा, रेसिपी माझ्या खूप आवडीने बघतात, त्यामुळे माझाही उत्साह वाढत चाललेला आहे. अख्खा दिवस मी ह्यातच घालवते आता सध्या. आज काय करायचं, उद्या काय करायचं, दुपारी काय करायचं, सकाळी काय करायचं. मस्त हे वडे झाले. पहिली गोष्ट म्हणजे मला पहिल्यापासूनच स्वयंपाकाची आवड आहे, पण काही गोष्टी गावी उपलब्ध नसतात, त्यामुळे ह्या असलं काही माहीत नव्हतं यूट्यूब वगैरे आम्हाला. आता या मुलांमुळं वगैरे आपल्याला हे सगळं कळायला लागलं, त्यामुळे म्हटलं आता रेसिपी कराव्यात, आपले जराशी आपल्या जी कला आहे ती आपण दाखवावी. खूप छान छान अशी सगळीकडनं हे वडे आपले मस्त तळून निघालेत बघा. आता अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेते.
अशा प्रकारे मस्त असे लाल तिखट टाकून मी आज लाल भडक वडे तयार केलेत उपवासाचे. खूप छान असे कलर पण आलाय मस्त त्यांना, मस्त वाटतायत. आणि हे आपले मस्त लड्डू साबुदाण्याचे. अशा प्रकारे मस्त असे मी साबुदाण्याचे लाल तिखटाचे मस्त असे वडे तयार केलेत, खूप छान असे. त्याच्यासोबत मी हे दही ठेवले. तर तुम्ही पण अशा पद्धतीने घरी एकदा तरी करून बघा, ही रेसिपी खूप छान अशी लागते. आणि मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.